हॅलो गाईज, आम्ही आज चाललेलो आहोत अक्कलकोटला. सकाळी पाच वाजता आम्ही घरातून निघालेलो आहोत आणि आमची सहा वाजताची ट्रेन आहे पुणे शताब्दी ट्रेन. तर आम्ही आत्ता आधी जाणार आहोत प्लॅटफॉर्मला पुण्याच्या. ही आहे आमची पुणे शताब्दी सोलापूर एक्सप्रेस. आरव तर ट्रेनमधून बाहेर खूप सारं एन्जॉय करत होता. बाहेरची सगळी झाडं बिडं बघत होता. ही दीदी, ही माझी आई आणि एक ते शेजारचे समोरचे इंटरेस्टिंग काका. आम्ही सगळ्यांना बाय बाय करत निघालो आणि आम्ही असं व्यवस्थितपणे चाललेलो होतो. सगळ्यांचा एन्जॉय चालला होता. मम्मीचं आमच्याकडे नुसतंच लक्ष होतं, आम्ही काय करतोय काय नाही ते बघत होती पलीकडे बसून. बाहेरचे पक्षी खूपच सुंदर दिसत होते, ते पण आम्ही सगळे बघतच होतो. आरवने सगळ्यात जास्त ट्रिप एन्जॉय केलेली आहे. अजून कसं आम्ही एन्जॉय करतो ते आपण पुढे बघूच यात. आता आलेलं आहे दौंड जंक्शन. हे जंक्शन असून पण किती शांत आहे ते बघा. आपलं पुणे स्टेशन सकाळ, दुपार, रात्री स सदैव ते भरलेलंच असतं. आणि हे पुणे जंक्शन नाही तर हे दौंड जंक्शन आहे आणि दौंड जंक्शन एवढं खाली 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 आहे. आणि ते काका अजूनही गाणंच बनवतात, हिरवा निसर्ग हा भोवतीने. त्यांचं बहुतेक आज होईल असं वाटत नाही मला. आम्हाला मिळाली होती बॉटल जी ट्रेनमध्ये फ्री होती. त्या तिकिटावरतीच आम्हाला ती फ्री मिळालेली होती. आणि काका बनवतात अजूनही व्हिडिओ. टी सी आलेले होते. सध्या रेल्वेमध्ये नवीन भरती झालेली दिसते, सगळे नवीन नवीन चेहरे होते. आणि न नेहमीप्रमाणे नंतर मम्मीने आणि दीदीने झोपून घेतलं होतं. आरव तरी तिकडे जाऊन मस्तीच करत होता. त्याने काय आजीला नीट झोपून दिलं नाही आणि दीदीला तर माहिती पण नाही काय चाललंय ते. मी आपले बाहेरच्या ट्रेन बघत बसलेले होते. आणि आलेलं आहे सोलापूर स्टेशन. आता आम्हाला उतरायचं आहे. सोलापूर स्टेशन पण तसं खाली खालीच होतं, जास्त काय गर्दी वाटली नाही तिथे, एवढी काय लोकं नव्हती. आणि आम्ही निघालो. आणि आम्ही आता सोलापूर स्टेशनला उतरलो. सोलापूरवरून आम्हाला जायचं होतं आता रिक्षाने. रिक्षावाल्या काकांचा फोन ऑलरेडी येऊन गेलेला होता, त्यामुळे आम्ही आता निघालो होतो. रिक्षावाले काका बाहेर येऊन आमची वाट बघत होते. तिथून आम्ही निघालो. आणि हे सोलापूर स्टेशनच्या बाहेर अशी एक सुंदर अशी ट्रेन ठेवली आहे त्यांनी. खूप सुंदर ट्रेन आहे ती, टॉय ट्रेन म्हणू शकतो आपण त्याला. ती त्यांनी अशी फक्त शोपीस म्हणून ठेवलेली आहे सोलापूर स्टेशनच्या बाहेर. तुम्हाला दिसू शकतं ते. त्यांनी प्रतिकृती खूपच सुंदर उभी केलेली आहे सोलापूर स्टेशनच्या बाहेर. खूप छान ट्रेन होती. आणि आम्ही आपल्या रिक्षावाल्या काकांना शोधत आता बाहेर निघालो.
आणि आम्ही बसलो आता रिक्षामध्ये. मम्मी कशी बघून तिकडं तोंड केलं मम्मीने, दीदीने माझ्याकडे बघितलं, आरवने पण बघितलं. आरवची स्माईल मात्र कॉन्स्टंट होती. आणि काका आम्हाला घेऊन चालले होते आता अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. आणि आम्ही आलो अक्कलकोटमध्ये. खूप मोठीच्या मोठी लाईन होती. रांगेत आम्ही उभं राहिलो. बाहेरची सिस्टीम त्यांनी छान केली होती. रांगा वगैरे अगदी व्यवस्थित होत्या, तुम्हाला पुढे पुढे दिसतीलच त्या. पण गर्दी प्रचंड होती. सध्या दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे पण असेल. मग आम्ही असं लाईनीमध्येच उभे होतो. ऊन होतं, ऊन सकाळचं होतं ऊन. असे रांगांची सिस्टीम तुम्ही बघू शकता, छान केली. ही बाहेरच्या रांगा होत्या, सेम अशाच आतमध्ये पण आहेत. त्यांनी रांगांचं इथलं व्यवस्थित केलेलं होतं. आतमध्ये पण गर्दी तुम्ही बघू शकता, तेवढीच गर्दी बाहेर आणि तेवढीच गर्दी आतमध्ये पण आहे. पण रांग भरपूर लवकर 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 पुढे सरकत होती. आरतीची वेळ झालेलीच होती, आम्ही तोपर्यंत तिथं पोहोचलोच होतो. आणि आता ही इथपर्यंतच रांग होती. याच्यानंतर आम्ही आतमध्ये आलो. इथे लेडीज आणि जेंट्स रांग अशी वेगवेगळी केली. आणि आतमध्ये अजून इंटेरियरचं काम चालू आहे, पण सुंदर बनवत आहेत आतमध्ये. तरी पण काय उपयोग नाही, कारण रांग इथपर्यंतच आहे. परत असं आतमध्ये आल्यानंतर बघा असा गोळका सोडून देतात ते. म्हणजे आतमध्ये आलं की परत काय सिस्टीमच नाही आहे त्यांच्याकडे. आरती चालू होती, आरतीचा सुरेख असा आवाज तिथे येत होता आम्हाला. थांबा तुम्हाला ऐकवतो. आता तिथून दर्शन घेऊन झालं होतं आणि आम्ही परत निघालो होतो पुढे. आता काका आम्हाला म्हणले होते तुम्हाला अजून दोन तीन देवळं दाखवतो इथली, जी छान आहेत अशी. आता काका कोणत्या मंदिरात नेणार आहेत आम्हाला माहीत नव्हतं, पण काका घेऊन चालले होते आणि आम्ही त्यांच्या मागे मागे निघालो होतो. आधी आम्ही गेलो होतो स्वामींच्या मठामध्ये, समाधी मठ आहे ते. इथे तुम्हाला वटवृक्ष, बाकीच्या गोष्टी खूप सुंदर मिळतील. इथे पण रांग होती, पण इथे जास्त रांग एवढी काही नव्हती. पण इथली रांग लवकर लवकर पुढे सरकतच नव्हती. इथे या भाकरी मिळतात. हा कलश, बाहेरून आम्ही कलशाचं दर्शन घेतलं पहिल्यांदा. मग आम्ही परत निघालो. रांग होती, थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं. आम्हाला वाटलं होतं आता पाऊस पडेल म्हणून. थोडासा पडला पाऊस, पण तरी आम्ही रांगेत उभे होतो. तिथून मग आम्ही परत पुढे निघालो. हा दरवाजा बघू शकता, आतमध्ये झुंबर आणि स्वामींच्या दोन प्रतिकृती उभ्या केलेल्या आहेत तिथे, त्या पण खूप सुंदर आहेत.
आरव दाखवत होता, इकडे पण स्वामी आहेत, इकडे पण स्वामी आहेत. खूप सुंदर अशा त्या प्रतिकृती केलेल्या आहेत. चोळप्पा महाराजांचा मठ आहे तो. आणि आम्ही असं रांगेमध्ये उभं राहून तिथलं आता दर्शन घेत होतो. तिथे दर्शन व्यवस्थित घेऊन देत होते. काय काय लोक मध्ये घुसले, पण आम्ही व्यवस्थित लाईनमध्येच दर्शन घेतलं. आम्ही काय आधीमध्ये घुसलो नाही कुठे. तिथून आम्ही परत आलो अन्नछत्राकडे. अन्नछत्राच्या इथे पण प्रचंड गर्दी होती. अक्कलकोटला आलो आणि स्वामींच्या इथे फोटो नाही काढला असं होत नाही, म्हणून आम्ही खास फोटोसाठी आलो होतो. पण ही सगळेजण फोटोसाठीच उभे होते आणि खूप सारी गर्दी तिथे होती. तरी त्यातून आम्हाला एक दोन फोटो मिळाले, ते घेऊन आम्ही निघालो. परत काकांच्या बरोबर निघालो. आता काका कुठे नेतात ते माहीत नाही, पण आम्ही आपलं निघालेलो होतो. त्याच्यानंतर काकांनी आम्हाला नेलं होतं रूपभवानी देवस्थानमध्ये. खूप सुंदर असं मंदिर होतं तिथे. मम्मी आम्हाला सांगत होती, या लवकर या, जेवण चालू आहे तिथे. नंतर आम्ही कळसाचं दर्शन घेतलं, तो पण खूप अट्रॅक्टिव्ह होता. नंतर आम्हाला देवीचं पण दर्शन छान झालं, तिथलं पण दर्शन आम्ही घेतलं. सुंदर अशी मूर्ती होती तिथे. तिथून आम्ही परत निघालो. मग काका आम्हाला घेऊन आले होते खंडोबाला. मग आम्ही गेलो खंडोबाच्या दर्शनाला. म्हणजे पहिलं स्वामींचं झालं, मग मठाचं झालं, मग देवीचं दर्शन झालं, मग आता खंडोबाचं दर्शन. मग आम्ही पोचलो खंडोबाचं दर्शन घ्यायला. तिथं आम्ही व्यवस्थित चाललेलो होतो आणि आरव म्हणला मध्येच घंटी वाजवायची. त्याच्यानंतर आम्ही निघालो. पाऊस यायला सुरुवात झाली. सकाळपासून एवढं कडक ऊन होतं आणि मध्येच पाऊस आला. तशाच पावसामध्ये काका आम्हाला तर घेऊन चालले होते. आणि काकांनी आणलं होतं आम्हाला सुंदर अशा मंदिरामध्ये. त्या मंदिराचं नाव आहे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर. त्याच्या मंदिराच्या दोन्ही बाजूला तळं आहे आणि मध्ये ते मंदिर आहे. त्या मंदिराचं अजून बांधकाम चालू आहे, पण खूप सुंदर असं बांधकाम होतं आहे. त्यांनी त्याची प्र प्रतिकृती पण ठेवलेली होती, ती तुम्हाला दिसेलच. पावसामुळे सगळीच लोकं आजूबाजूला येऊन थांबली होती, मध्ये जास्त लोकं नव्हती. पण तुम्ही बघू शकता कसे दोन्ही बाजूला तळं सुंदर आहे त्याच्या आणि मधून मंदिराचं एंट्री. मग आम्ही निघालो एंट्री घेऊन आतमध्ये.
मागच्या वेळी पण आम्ही आलो होतो, पण त्यावेळेस ऊन खूप होतं, त्यामुळे आम्ही लवकर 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 घेऊन लगेच गेलो होतो. यावेळेस आम्ही इथे तळ्याच्या इथे पण फोटो काढले आणि मग आम्ही निवांत चाललेलो होतो. सुंदर असा व्ह्यू तुम्ही पण बघू शकता. दोन्ही बाजूला तळं, मध्ये ते मंदिर. या तिघी जणी निघालेत पुढे, आरव, मम्मी आणि दीदी, आणि मी एकटीच मागे होते कारण मला व्हिडिओ घ्यायचे होते. मग आम्ही आलो आतमध्ये. आतमधला परिसर बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. सगळीकडे झाडं वगैरे लावलेली आहेत त्यांनी आणि अजून हे बांधकाम चालू आहे, तरी हा व्ह्यू इतका सुंदर दिसतोय. मग आम्ही निघालो. इथून तुम्ही राईट साईडला जाऊन मग सरळ जायचं आहे. सरळ सरळ निघाल्यानंतर परत एकदा लेफ्ट साईडला तुम्हाला अन्नछत्र पण दिसेल. अजून मंदिर आतमध्येच आहे. अजून आम्ही चाललो होतो चाललो होतो. बाकीचा परिसर तुम्ही बघू शकता किती सुंदर केला आहे त्यांनी. झाडं पण व्यवस्थित लावलेली आहेत आणि स्वच्छता खूप आहे इथे. या बाजूला अन्नछत्र होतं. इथून परत आतमध्ये जाऊन मग दर्शन घ्यायचं होतं. पूर्ण दगडी बांधकाम आहे त्यांचं. हे अजून बांधकाम चालू आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण दगडी बांधकाम आणि परत या बाजूला तळ आहे. म्हणजे या मंदिराच्या तीन बाजूला पाणी आणि मध्ये मंदिर आहे, असं त्यांचं चालू होतं. आणि आरव आणि दीदी निघाले होते परत एकदा फोटो काढायला. आम्ही इथे पण परत फोटो काढले, मग आतमध्ये आलो. ही प्रतिकृती तुम्ही बघू शकता. तीन बाजूला पाणी आणि मध्ये मंदिर असणार आहे, अशी त्यांनी बाहेर लावून ठेवलेली प्रतिकृती होती. खूप सुंदर अशी प्रतिकृती होती आणि आतमध्ये पण परिसर खूप छान होता. पूर्ण दगडी बांधकाम आणि आजूबाजूला पाणी, तळं, एका बाजूला बोटिंग पण आहे याच्यात. मग आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. तुम्ही आतमध्ये पण बघू शकता की ते सुंदर केलं त्यांनी. आतमध्ये जाऊन आम्ही आतमध्ये पण परत दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो होतो. तर तरी पण हा बाहेरचा निसर्ग एवढा सुंदर होता, त्याचा पण आम्ही टिपलेले आहेत क्षण काही. त्यानंतर बाहेर एक गाडी होती, आरवला त्यामध्ये पण बसायचं होतं. मग त्याच्यामध्ये बसून आरवचा अगदी व्यवस्थित फोटोशूट, व्हिडिओ शूट सगळं झालेलं होतं. ते खाली ओलं होतं तरी आरव त्यातच बसला होता, कारण त्याला त्याच्यामध्ये व्हिडिओ पाहिजेच होता. झोपून बसून सगळीकडून त्याचे व्हिडिओ काढून झालेले होते. मम्मी वाट बघत होती कधी यांचं उरकतं. फायनली आरवचं उरकलं. आम्ही आलो सोलापूर स्टेशनला. सोलापूर स्टेशनला बघा तुम्ही, लाईटमध्ये तर हे स्टेशन इतकं सुंदर दिसत होतं. आणि ही ती ट्रेन जी आपण सकाळी पाहिली होती, ही लाईटमध्ये खूप सुंदर दिसत होती.
आणि आम्ही परत रेल्वेमध्ये बसलो आणि आम्ही पुण्याला यायला निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.